पस्तीस वर्ष जिल्ह्याची सेवा केली, मात्र तरीही विरोधक टीका करतात. आता सहन करणार नाही. आता काय बोललात तर घरी येऊन दरवाजातच उभा राहीन, असा रोखठोक इशाराच खासदार नारायण राणेंनी विरोधकांना दिलाय. कणकवली पर्यटन महोत्सवाच्या वेळी ते बोलत होते. पाहुयात नेमकं काय म्हणालेत नारायण राणे.
शिवाडी होणार, वैभववाडी कोल्हापूर गाडी ट्रेन सुरू होणार. अनेक उपक्रम, हजारच्या जवळपास कारखाने येणाऱ्या पाच वर्षात आणण्याचा प्रयत्न आहे. हजार एकही बेकार ठेवणार नाही. कोणाच्या घरात या संपूर्ण जिल्ह्यात <clears throat> उत्पन्न नाही, पैसे नाही, चूल पेटत नाही, अशी परिस्थिती मी शिल्लक ठेवणार नाही. हा माझा निर्धार आहे, हा माझा निर्धार. कोणता लोकप्रतिनिधी असं बोलतो? कोणी केलंय? काय लोक काय फिरतायत आज या पक्षात, उद्या त्या पक्षात, तिकीट नाही मिळत त्या पक्षात नाही मिळत. आणि असे लोक त्यांना काय आमच्या टीका करायचं काय नैतिकता आहे? असोच बांधव, नितेश राणेने हा उपक्रम चालू केलाय. नितेश राणे आमदार झाला, मंत्री झाला, कोणामुळे झाला? तुमच्यामुळे झाला. तुम्ही मतदान केलं, भरघोस मतांनी निवडून दिलं, म्हणून नितेश एकोणसाठ हजार मतांनी निवडून आला हो आणि कॅबिनेट मंत्री झाला. निलेश आमचा आमदार झाला, उद्या तोही मंत्री होईल. कोण कमी नाही. अरे मला तुम्ही जवळपास तरी कुठे पोचता का? ते दोन्ही शिकले हो. Nilesh M Com P H D आहे, एम बी ए लंडन आहे. तर ये ना जरा व्यासपीठ, जरा बोल जरा, तुला काय कळतं, या जिल्ह्याला काय पाहिजे, राज्याला काय पाहिजे, दरडोई उत्पन्न म्हणजे काय, सिंधुदुर्गाचं किती आहे, महाराष्ट्राचं किती आहे, देशाचं किती आहे आणि अमेरिकेचं किती, कधीतरी सांग ना, बघूया तू बौद्धिक बुद्धिमत्ता काय. काय नाही, काय फक्त टीका. राणे एकच विषय. आता जर कुठला विषय बोलला तर मी घरी येऊन दरवाजात उभा राहील, पुढचं मला माहित नाही काय, हा मी नाही सोडणार. ते का सहन करायचं? पस्तीस वर्ष मी गप्प आहे, एवढं देऊन करू नये. असोच बांधवांनो, मलाही थोडी गाणी ऐकायची होती, पण मला इथे उशीर झाला. गाणी ऐकून दिवसभरांचा सीन घालवावा आणि थोडा आनंद लुटवावं असं म्हणतात. आनंदामुळे वय वाढतं. मी प्रयत्न करतोय, तो हा विघ्न होतोय, भविष्यात होणार नाही याची काळजी विरोधकांनी घ्यावी असं वाटतं मला. कणकवलीकरांना, देवगडकरांना, वैभव वैभव वैभववाडीकरांना मी धन्यवाद देईन. तुम्ही प्रचंड मताधिक्याने आमच्या नितेशला निवडून दिलात. नितेश, तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड किंवा ऋण फेडल्याशिवाय राहणार नाही. विकासाच्या माध्यमातून असा विकास करेल की तुम्हाला वाटेल वा, मत तिला सार्थकी ठरलं. हे उद्गार काढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी बोलतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.